नमस्कार मंडळी, डोशाचं पीठ घरात तयार असलं ना की कधी पण आपण पीठ काढून डोसे बनवून खाऊ शकतो. तर माझ्याकडे आहे ना नेहमी पीठ तयारच असतं. तर ना हे पीठ 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तरी अजिबात खराब होत नाही, त्यामुळं मी नेहमी करूनच ठेवत असते. तर इथं आहे ना रेशनचे तांदूळ घेतलेले मी आणि असं कप किंवा वाटी जे आपल्याला माप ठेवायचं ते घ्यायचं. तर मी आहे ना 4 कप तांदूळ घेतले, पण असे सपाट करून घेतलं, म्हणजे भरल्यानंतर त्याला पुन्हा हात फिरवला. तर सपाट कप असे मी 4 कप तांदूळ घेतले आणि डाळ आहे ना पूर्ण शीक लावून डाळ घेतली, म्हणजे भरपूर अशी भरली मी डाळ कपामध्ये आणि 1 कप डाळ घेतली उडदाची, 4 कप तांदूळ घेतले सपाट. तर थोडंसं म्हणजे डाळीचं प्रमाण वाढतं त्याच्यामध्ये आणि डोसे पण आपले छान येतात. तर मी काय केलं, 2-3 पाण्यानी स्वच्छ धुवून घेतलं वेगळं वेगळं डाळ आणि तांदूळ, आणि 2-3 पाण्यानी स्वच्छ धुवून त्याच्यानंतर भरपूर असं पाणी टाकून एक 5 ते 6 तासासाठी त्याला झाकून ठेवते. तर आहे ना दुपारी 2 वाजता मी भिजू घातलं आणि संध्याकाळी 8:30-9 वाजले आता. तर आता वाटायचं म्हणून वाटण्याच्या वेळेला मी 1 कप पोहे घेतले. ज्या कपाने डाळ तांदूळ घेतलं त्याच कपाने पोहे घेतले, जे आपले रोजचे वापरातले असतात, दगडी किंवा कागदी कोणतेही घेऊ शकतो. तर मी दगडी पोहे घेतले 1 कप, त्याला एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून त्याला भिजायला ठेवलं. तर इकडं आपले आहे ना डाळ तांदूळ वाटेपर्यंत पोहे पण छान भिजतात. तर सकाळी दुपारी 1:30-2 वाजता भिजायला घातलं, तर आता 8:30 वाजले, असं एकदम छान भिजले, 5-6 घंटे होऊन गेले. तर आता काय करते, जे डाळीचं पाणी आहे ना ते डाळीचं पाणी मी चांगल्या भांड्यात काढून घेते. तेच पाणी थोडं थोडं डाळीचंच पाणी टाकून आपल्याला वाटायचं आहे, कारण डाळ चिकट असती ना तर त्या पाण्यामध्ये चिकटपणा उतरतो, तर मग पीठ पण असं थोडं चिकट असं चांगलं होतं आपलं. तर तेच डाळीचं पाणी थोडं थोडं मी टाकून वाटून घेते. पहिल्या घाण्यात थोडं पाणी कमी पडलं, तर जितकं बारीक पीठ होईल तितकं बारीक करायचं, जरा रवाळ पण ठेवायचं नाही आपल्याला, एकदम बारीक पीठ असं करून घ्यायचं. थोडं पाणी कमी पडलं तर इडलीसाठी असं पीठ पाहिजे, पण डोशाला थोडं पातळच ठेवावं लागतं. तर आता पुढचं पीठ थोडं पातळच करते मी, थोडं पाणी टाकून वाटते. डाळ सगळी आपली वाटून झाली. आता तांदळातून थोडं थोडं तांदूळ निथळून झाऱ्यानीच थोडा थोडा घाणा काढते. मी वाटायला आहे ना बारीक भांडच घेत असते, कारण बारीक भांड्यात आहे ना पटकन असं बारीक होतं. तर ते डाळीचं पाणी काढलेलं आहे ना तेच पाणी टाकून थोडं थोडं वाटून घेतलं. तर आता हे असं एकदम बारीक तांदूळसुद्धा एकदम बारीक वाटायचे, थोडा पण असा रवा कण ठेवायचं नाही, एकदम जितकं बारीक पीठ होईल तितकं बारीक असं वाटून घेतलं.
वेगळं वेगळं वाटून घेते, पण एकत्रच करते एका पातेल्यामध्ये. आणि आता हा शेवटचा घाणा राहिला, तर पोहे पण भिजले आपले छान. तर पोहे पण टाकून घेते. भांडं जरा जास्तच भरलं, त्यामुळं काय केलं मी दोन भाग करून वाटलं, कारण पूर्ण वाटल्या जात नव्हतं भांडं भरल्यामुळं. तर मी दोन भाग करून असं वाटून घेतलं. तर आपले पोहे पण डाळ तांदूळ पण बारीक झाले, पण पातेलं जरा छोटं वाटतंय म्हणून मी मोठ्या टपामध्ये पीठ टाकून घेते. आता थंडीचे दिवस आहे ना, त्यामुळं जास्त जाळी काही पडणार नाही. पीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी पण धुवून टाकलं मी पातेलं, तर जास्त जाळी काही थंडीमुळं पडणार नाही. तर मी इडली करायसाठी नाही, तर डोसे बनवायसाठी हे पीठ तयार करते. इडली करायची असली ना की ते पातेलं मग कपड्यामध्ये बांधून ठेवावं लागतं, तेव्हा ते फुलतं आणि त्याला जाळी पडती. तर आता हे डोसे बनवायचे म्हणून मी असंच ताट ठेवून रात्रभर झाकून ठेवणार आणि सकाळी डोसे बनवायला घेणार. तर आता सकाळ झाली, थंडीमुळं जास्त काही जाळी पडली नाही आणि फुललं पण नाही. तर आता जसं आपल्याला पीठ लागेल तसं थोडं पातेल्यात घेऊन त्यात मीठ थोडा सोडा टाकून डोसे बनवायचे. बाकीचं पीठ फ्रीजमध्ये उचलून ठेवायचं. जेव्हा लागेल तेव्हा आपण कधी पण डोसे करून खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. तर असंच डोशाला असंच थोडं पातळ पीठ पाहिजे.